बाहेरून आलो की कसे ना पाय दुखतात, तर असं वाटते की सोफ्यावर नाही कुठे नाही, मस्त खाली रिलॅक्स बसायचं पाय पसरून, तर कसं छान वाटते ना भाऊ. तर हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग सुरू केलेला आहे आणि माझे पूर्ण कामं आटोपलेले आहेत. तर हे बघा, कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आहेत, बघू शकता, आणि सगळे कामं झालेले आहेत. हे बघा माझं गार्डन. आता तुम्हाला बॅक साईड दाखवते. ज्यांना कसं आहे झाडांची आवड असली ना तर खरंच सांगते इतकं सुंदर वाटते ना, खूपच छान. म्हणजे सकाळी असं ब्रश करता करता झाडांकडे पाहिलं की छान असं आनंदी वाटते. कोणता ग्रो करत आहे त्याच्याकडे थोडंसं बघितलं ना की खूप प्रसन्न वाटते. पण कसं आहे, प्रत्येकाला आवडेल असं नाही. जे प्लांट लवर आहेत त्यांना नक्कीच आवडतील या गोष्टी. तर माझ्या इथचं कढीपत्तासुद्धा मस्त असं वाढलेलं आहे, बघू शकता. आणि मी इकडे पायऱ्या आहे तिकडेसुद्धा जे आहे मनी प्लांट लावलेला आहे. आणि तिथून एंट्री करताना इथेसुद्धा भरपूर असे झाडं आहेत. तर आता ऊन असल्यामुळे थोडेसे खराब होऊन राहिलेले आहेत, ऊन वाढलेली आहे इकडे त्यामुळे. आणि तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, मस्त असं गार्डन आहे. तर आता व्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज मी केस कापायला जाणार आहे. बघू शकता किती रफ झालेले आहे, खूप जास्त रफ झालेले आहे. त्यामुळे मी आज केस कापायला जाणार आहे, कटिंग करणार आहे. आणि माझे ते मोठे झाले ना केस की त्रासच होतोय, कारण की ते कर्ली हेअर्स आहे आणि खूप जाड आहे, त्यामुळे तर त्यामुळे मी आज कटिंग करायला जाणार आहे. चला मग. तर आता वाजले आहे साडेआठ आणि आम्ही गेलो होतो बाहेर. तर आता चाललेलो आहे आणि भरपूर असं भाजीचं घेऊन आलो. पनीर आणलेलं बघू शकता, पनीर आणलं. नंतर इथे आणलेली आहे पालक आणि हे आहे टोमॅटो, वांगे आणले. इथे सांबार कोहळं आणलेलं आहे, हे बघू शकता. आणि हे आलू. आलू म्हणजे असं आहे, आपण आलूची भाजी, आलूचे पराठे मुलांना टिफिनवर पटकन देऊ शकतो आणि काही ना काही आलूचं आपण बनवू शकतो पटापट असं. तर आलू पाहिजेच. तर अशा प्रकारे वेळ झाला, आता करून घेते स्वयंपाक. तर भरपूर वेळ झालेला आहे आणि आता स्वयंपाक करते. तर पटापट पाहते काय करू, म्हणजे पटकन झालं पाहिजे असं. अवताराकडे थोडंसं दुर्लक्ष करा. आणि केस कापायला गेली म्हणजे बंद होतं, त्यामुळे म्हटलं उद्या वगैरे जाईल नाही का. तर अशा प्रकारे आजचा दिवस गेला आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करते पटापट. हा आहे भाऊ. काय घेतलं भाऊ तू? किटकॅट?
हो.
किटकॅट पाहिजे असते याला, दाखव किटकॅट पाहू दे. दादासाठी ठेवली?
हो.
दादासाठी ठेवली का? तुम्हाला आवडत असतील माझे ब्लॉग्स तर प्लीज लाईक करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बाहेरून आलो की कसे ना पाय दुखतात, तर असं वाटते की सोफ्यावर नाही कुठे नाही, मस्त खाली रिलॅक्स बसायचं पाय पसरून, तर कसं छान वाटते ना भाऊ. अभ्यास काय आहे तुला? आण अभ्यासाचा आता कपडे चेंज कर पहिले. अभ्यास काय आहे?
नाही, आज नाही.
हां,
वाचायची आहे टेक्स्टबुक.
टेक्स्टबुक वाचायची आहे. अजून काय आहे?
अजून इंग्लिशचं होमवर्क आहे, त्याची पण टेक्स्टबुक लेसन वाचायचं आहे पूर्ण.
हां, अच्छा.
तुला समजून आलं तर मम्मीला समजून सांगायचं आहे मला.
अरे बापरे, चला मग समजून सांग मला. समजून सांगते.
हो.
खिचडी करू का पटापट मस्त? का बरं?
नाही, मला नाही आवडत.
मग काय करू? पनीर वांगेच करू का?
आणले ना वांगे. हो.
वांग्याची भाजी भात.
हो.
असा उलटा का बरं झाला? बॅटसारखा, बॅटसारखा, वटवाघूळसारखा.
हं?
बॅट राहते अशी वरती पाय खालती मुंडकं. सरळ बस. तुझं नाव सांग.
माझं नाव भावेश.
इकडे सरळ सरळ बस.
माझं नाव भावेश आहे.
कोणत्या क्लासमध्ये आहे तू सांग.
मी फिफ्थ बी मध्ये आहो. टीव्ही बघतो,
बस, अभ्यास नाही करत. मोठं व्हायचं आहे ना तुला?
अभ्यास करतो, थोडं थोडं वाचतो ना ग मी टेक्स्टबुक वगैरे.
अच्छा, चल जा मग. चला आता स्वयंपाकाला लागते पटकन आणि मग काय केलं ते डिसाईड करते पटकन आणि मग करते जेवण. तर मी इथे भाजीसाठी चिरून घेतले वांगे. तर आज बनवायचे होते मला मसाले वांगे. ही साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली मसाले वांग्याची भाजी मला खूप आवडते आणि माझ्या इथे मुलांनाही भरपूर अशी आवडते. तर इथे मग मी वांगे चिरून घेतले, टोमॅटो टाकले, टो सॉरी मीठ टाकलेलं आहे त्या पाण्यामध्ये, ज्यामध्ये आपण वांगे टाकलेले आहेत त्यामध्ये मीठ टाकून घेतलं, टोमॅटो चिरून घेतला, कांदे चिरून घेतले बारीक असे. तुम्हाला फास्ट दिसत असेल पण मी हळूच कापले, कारण की मला चाकूची काप कापत असताना चाकू लागायची भरपूर भीती वाटते आणि त्यामुळे मी हळूच कापत असते, फक्त व्हिडिओ फास्ट केलेला आहे. नंतर एक साईडला पाणी गरम करायला ठेवलं. जेव्हाही कोणती रसाची भाजी बनवायची असेल ना तुम्हाला, तर गरम पाणी बाजूच्या शेगडीवर ठेवून द्या गरम होण्यासाठी.
किंवा आधीच ठेवा. तर इथे गरम पाण्याचा वापर करा रस्स्याच्या भाजीमध्ये आणि त्यामुळे भाजी एकदम बढिया होते. तर इथे तडका देण्यासाठी मी गंजामध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी, जिरं, कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर जे काही आहे मसाले, नंतर टोमॅटो टाकला आणि थोडंसं पाणी टाकलं गरम आणि छान असे टोमॅटो परतून घेतले दोन ते तीन मिनटं. नंतर वांगे टाकले त्या गंजामध्ये आणि त्या झाक त्यावर झाकणी ठेवली, म्हणजेच प्लेट ठेवली, त्यावर पाणी ठेवलं. मग तेच पाणी थोडंसं वेळाने तीन ते चार मिनटानंतर त्यामध्ये टाकून दिलं आणि छान असे झाकण ठेवून शिजवून घेतले वांगे पहिल्यांदा दोन ते तीन मिनटं चांगले किंवा पाच ते सहा मिनटं. नंतर मग अशाच प्रकारे एक दोन वेळा असंच खोरत राहिलं. वांगे छान असे कलर चेंज झालेला होता, मग गरम पाणी टाकून दिलं आणि तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे शिजवू शकता किंवा टाकू शकता. तर अगदी पाच ते सात मिनटानंतर किंवा नऊ ते दहा मिनटानंतर इथे छान भाजी रेडी आहे. आता जरी गरम गरम अशी तुम्हाला दिसत असली पण खायला एक नंबर झाली होती, बघू शकता. तर मी मसाला नाही काही नाही वाटत, अशी साधी सिंपल भाजी मला कधीतरी आवडते आणि छान लागते खाण्यासाठी. नंतर टाकला भरपूर असा सांबार आणि गॅस बंद केलेली आहे. तर भाजी आपली इकडे रेडी आहे. आता ताट वाढून घेऊ. तर अशी तुम्हाला आवडते का मसाले वांग्याची भाजी? तर आमच्याकडे खूप आवडते आणि माझा मोठा मुलगा त्यालाही भरपूर आवडते. नंतर मग इथे ताट वाढून घेतलं आणि दिलं पार्थला. तर त्याला मोबाईल आणला तर चालू असला व्हिडिओ की तो खूप चिडचिड करते, म्हणजे मला दाखवू नको असं म्हणते. त्यामुळे नंतर मग मी जेवण केलं आणि नाही आवडत तर नाही, नाही का. तर इथे मग मी जेवण करून घेतलं. भाजी खरंच खूप छान झालेली होती आणि या जेवायला सगळेजण, तुम्ही पण अशीच करता का मसाले वांग्याची भाजी, मला इथे सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नंतर जेवण झालं, गॅसवट्टा आवरून घेतला. नंतर मग इथे संध्याकाळी झोपायच्या वेळेस चेहरा वगैरे छान असा धुवून घेतला, कारण की मार्केटमधनं आल्यावर मी चेहरा वगैरे धुतलेला नव्हता. तसंही झोपायच्या आधी चेहरा धुवून झोपावं, कारण की दिवसभराची धूळ हे ते, त्यामुळे काय होते की छान असा क्लीन राहते चेहरा. आणि नंतर मग चेहरा धुवून घेतल्यानंतर इथे नाईट क्रीम जी असते, तुम्ही जी कोणती वापरत असाल ती लावून घ्या झोपायच्या वेळेस, म्हणजे नाईट केअर होऊन जाते आणि आपली जे चेहऱ्याची जी स्किन आहे छान अशी रिलॅक्स होते आणि सकाळी छान असा चेहरा वेगळाच तजेलदार दिसतो छान. तर अशा प्रकारे रोज संध्याकाळी तुम्ही सुद्धा नाईट केअर करत जा. अशा प्रकारे मी नाईट केअर केलं आणि सगळे कामं आटोपले, जेवणं झाले सगळ्यांचे आणि तर मग इथे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला इथे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.